नमस्कार, मी अश्विन नानाराव बंडाळे, राहणार गणपूर, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. माझा मोबाईल नंबर 9766668167. मी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माझ्या शेतामध्ये हळदीची लागवड करतो. हळदीची ही लागवड ही व्यवस्थितपणे आपल्या पीक नियोजनानुसार जर केली तर नक्कीच त्या नियोजनाचा आपल्याला हळदीच्या उत्पन्नावर 100% परिणाम पडलेला आपल्याला दिसून येईल. हळदीची पहिली प्रक्रिया ही मी बेणे प्रक्रिया करून ही हळदीला मी लागवड करतो. त्याच्यानंतर हळद ही पूर्ण निघाल्यानंतर ड्रिचिंगच्या माध्यमातून किंवा खताच्या माध्यमातून, या दोन्हीच्या माध्यमातून, विशेषतः म्हणजे कोणत्याही पिकाला तुम्हाला अन्न शोषण जर करायचं असेल, जसं शरीराला रक्तवाहिन्याची नसायची जशी आपल्याला आवश्यकता असते, तसेच प्रत्येक पिकाला त्यांच्या पांढऱ्या मुळ्या ह्या अन्न शोषण करण्यासाठी जेवढ्या जास्त असतील त्या प्रमाणामध्ये त्या पिकाचं हे दर्जा उत्तम राहतो. त्यामुळं मी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रायझामिका, निर्मल कंपनीचे रायझामिका हे पांढऱ्या मुळ्यांसाठी मी ड्रिचिंगद्वारे वापरतो किंवा म्हणजे खतात जरी वापरलं याला तरी याचा रिझल्ट नंबर 1 येऊ शकतो. आणि याचा जो उपयोग आहे किंवा याचा जे आपल्याला रिझल्ट असेल ते तुम्ही ड्रिचिंग केल्यानंतर 15 दिवसाच्या आतमध्ये तुम्ही जरी कोणत्याही तुम्ही तुमच्या शेतामध्ये 10 गुंठ्याला निर्मलचं रायझामिका न वापरून किंवा मग 20 गुंठ्याला वापरून असं त्याचा फरक बघायचा जर असेल तर त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर आपण निर्मलच्या दुसऱ्या एक प्रोडक्ट आहे, ते म्हणजे बायोसंजीवनी. हे बायोसंजीवनी हे बायो म्हणजे आपण जे नैसर्गिक जे आपल्याला हे येतं, बुरशी, नैसर्गिक बुरशी खाण्यासाठी त्याच्यात आपल्याला जे बॅक्टेरिया तयार करायचा असेल तर या बायोसंजीवनीच्या या किटच्या माध्यमातून आपल्याला यामध्ये ट्रायकोड्रामा 1 आणि त्याच्यानंतर सुडोमोनस या दोन प्रकारच्या याच्यामधून आणि रायझामिका या तिन्हीचं जर कॉम्बिनेशन करून याचं व्यवस्थित कालवण करून तर जर तुम्ही पूर्ण हळद निघाल्यानंतर ड्रिंचिंग जर केली तर नक्कीच 100% मला तर त्याचा अनुभव आलेला आहे, मी दरवर्षी करतो, नक्कीच तुम्हाला त्याचा 100% रिझल्ट भेटेल. आता याचं उदाहरण म्हणून मी तुम्हाला दाखवू शकतो की मी पहिल्या वेळेस डोळ्यानं बघितलेलं आहे. आता ही जी हळद आहे रायझामिकाचं जे आपण या भरणीमध्ये एक कोंब लावला होता, तर या कोंबामध्ये आपण रायझामिकाचं हे केलेलं आहे. रायझामिकामुळं याच्यामध्ये तुम्ही बघू शकता पांढऱ्या मुळ्यांचं प्रमाण किती आहे. जेवढं तुम्ही पांढऱ्या मुळ्याचं प्रमाण अन्न शोषणाची जेवढी क्रिया जास्त होईल तेवढं पिकाचा तुम्ही त्याची दिसण्याची क्वालिटी, त्याची उंची, निघण्याचं प्रमाण याच्या 4 फुटवे आहेत. आणि हे पहा, हे रायझामिका न वापरलेलं हे असल्यामुळे याला फक्त 2 फुटवे आहेत आणि पांढऱ्या मुळ्यांची संख्या जवळपास त्याच्या 30% फक्त आपल्याला दिसून येईल. याला 70% अशी पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त दिसून येईल. यामुळे मी म्हणतो की बाबा कोणत्याही हे वापरण्यापेक्षा रायझामिका हे पांढऱ्या मुळ्यासाठी जर तुम्ही वापरलं आणि शेतामधील बुरशी हे करण्यासाठी ट्रायकोड्रामा आणि सुडोमोनस जर वापरून त्यांची ड्रिंचिंग जर केली तर नक्कीच त्याचा एक नंबरचा रिझल्ट येईल हे मला माहीत आहे.
धन्यवाद.